हाय, हॅलो, नमस्कार. मी रोहिणी भोसले चव महाराष्ट्राची चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आज मी तुम्हाला झणझणीत असं chikan दाखवणार आहे. चला तर मग त्यासाठी काय काय साहित्य लागतं ते आपण बघून घेऊ. तर त्यासाठी हे मी chikan घेतलेलं आहे एक किलो, तेल आहे, लसूण आहे, आलं, कोथिंबीर, दोन मीडियम आकाराचे कांदे स्लाइस करून घेतलेले आहेत, सुकं खोबरं आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार ओलं खोबरंही वापरू शकता, एक बारीक चिरलेला टॅमॅटो आहे, हा एव्हरेस्टचा chikan मसाला आहे, हळद, घर काश्मीरी लाल मिर्च पावडर, घरगुती लाल तिखट आणि पांढरे तीळ. एवढंच साहित्य आपल्याला लागणार आहे. चला तर मग आता आपण कृतीला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर मी गॅसवर पॅन गरम करत ठेवला आहे. आता त्यामध्ये मी थोडंसं तेल घालते. तेल व्यवस्थित गरम झालं की त्यामध्ये मी हे सुकं खोबरं भाजून घेते. खोबरं तांबूस रंगावर छान असं परतून घ्यायचं. आता हे मी एका डिशमध्ये काढून घेते. आता त्याच पॅनमध्ये मी पुन्हा थोडंसं तेल घालते आणि त्यामध्ये स्लाइस केलेले कांदे घालते. कांदा छान लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा. कांदा मस्त असा फ्राय झाला आहे तेलामध्ये. आता त्यामध्ये मी हा लसूण घालते. हे आल्याचे तुकडे आहेत, हे पण घालते आणि पुन्हा एकदा छान असं हे सर्व परतून घेते. सर्व मस्त असं परतून घ्यायचं, त्यामुळे आल्या लसणामधला कच्चेपणा निघून जातो.
आलं लसूण तेलामध्ये छान असा फ्राय झाला आहे. आता त्यामध्ये हे मी दोन चमचे पांढरे तीळ घालते. जर तुमच्याकडे तीळ नसतील तर तुम्ही डाळवं घातलं तरी चालेल आणि डाळवंही नसेल तर तुम्ही थोडेसे तांदूळ घाला. त्यामुळे काय होईल, कानव कालवणाला छान अशी मस्तपैकी कन्सिस्टन्सी येईल. तीळ टाकल्यानंतर ग्लॅ गॅस स्लो करायचा. तीळ पण छान असे भाजून घ्यायचे. एक दोन मिनिट सारखं हलवत राहायचं, म्हणजे तीळ अंगावर उडणार नाहीत. तीळही व्यवस्थित असे भाजले गेलेत. गॅस स्लो करून तीळ भाजायचे. आता त्यामध्येच मी हा बारीक चिरलेला टॅमॅटो घालते आणि ही कोथिंबीरही मी मसाल्यामध्येच परतून घेते. मसाल्याचं सर्व जिन्नस आपण एकदाच भाजून घेणार आहोत, कारण पुन्हा तेलामध्ये मसाला फ्राय होणार नाही. म्हणून मी आलं, लसूण, टॅमॅटो, कोथिंबीर, कांदा, खोबरं हे सर्व भाजून घेतलंय. नॉर्मली आपण चिकनचं कालवण करताना तेलामध्ये मसाला भाजतो, तसं हा मसाला तेलामध्ये पुन्हा फ्राय करायची गरज नाही. म्हणून आपण अगोदरच सर्व जिन्नस भाजून घेतलेत. ह्या पद्धतीने जर तुम्ही chikan बनवलं तर खूप टेस्टी तर होईलच, पण पुन्हा पुन्हा तुम्ही हे chikan बनवाल. खूप साधी सिंपल रेसिपी आहे. मसाले व्यवस्थित असे भाजून झालेले आहेत.
आता हे सर्व मसाले आणि हे भाजलेलं खोबरं मी मिक्सरमध्ये छान अशी याची पेस्ट करून घेणार आहे. हे बघा, मिक्सरमध्ये छान अशी बारीक पेस्ट करून घेतलेली आहे. आता हे जे chikan मी स्वच्छ धुवून निथळून घेतलेलं त्यामध्ये आता मी घरगुती लाल तिखट, कश्मीरी लाल मिर्च पावडर, हळद, मीठ आणि एव्हरेस्टचा गरम मसाला घालते. आणि त्यामध्येच हे मी वाटणही घा घालते. आणि सर्व मस्त असं हातानेच कालवून घेते. हाताने कालवलेल्या चिकनला खरंच खूप वेगळीच टेस्ट येते. सर्व मसाले चिकनला लावून झालेले आहेत. आता हे मी एक तास मॅरिनेट करत ठेवणार आहे. जर तुम्ही घाईमध्ये असाल तर आदल्या रात्रीच अशा प्रकारची तयारी करून तुम्ही हे chikan फ्रीजमध्ये जर ठेवलं तर अजून टेस्टी होईल. तर मी आता हे chikan एक तास मॅरिनेट करत ठेवते. एक तास झालेला आहे. chikan ही मस्त असं मॅरिनेट झालं आहे. आता गॅसवर मी एक पॅन ठेवलेला आहे. पॅनमध्ये आता मी आवश्यकतेनुसार तेल घालते. चिकनला थोडं जास्तच तेल घालत जा. इथे मी चार चमचे तेल घेतलंय, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्या. तेल व्यवस्थित तापलं की त्यामध्ये ही मी दोन तेजपत्त्याची पानं घालते. तेजपत्ता व्यवस्थित असा फ्राय झाला की त्यामध्ये मी बारीक चिरलेले दोन कांदे घेतलेले आहेत ते घालते.
एवढा कांदा मी नंतर घालणार आहे. कांदा छान असा ब्राऊन रंगावर परतून घ्यायचा. कांदा थोडा लालसर झाला की त्यामध्ये हे मी मॅरिनेट केलेलं chikan टाकते. chikan सर्व मसाल्यासहित टाका आणि मस्त असं मी परतून घेते तेलामध्ये. मस्त असं परतल्यानंतर हा जो साईडला काढलेला कांदा होता तो मी त्यामध्ये घालते. असं केल्याने खूप छान टेस्ट येते कालवणाला. सर्व जिन्नस एकजीव झालेत. आता मी गॅस स्लो करते आणि त्यावर झाकण ठेवते. दहा मिनिट झालेले आहेत. आता मी झाकण काढते. वाव! आणि तुम्ही बघू शकता छान असं तेलही सुटलंय आणि chikan त्या मसाल्यामध्ये chikan शिजलेलं आहे. chikan शिजायला वेळ लागत नाही. तर आता तुम्हाला किती कमी जास्त क्वांटिटी हवी आहे त्या पर त्याप्रमाणे तुम्ही त्यामध्ये पाणी ॲड करा. तर हे मिक्सरचं भांडं धुवून राहिलेलं पाणी होतं ते मी ह्यामध्ये ॲड करते. तर पुन्हा एकदा छान अशी उकळी काढा, छान असं शिजू द्या त्याला.
तुम्ही बघू शकता कालवण छान असं दणकून उकळलेलं आहे. मटण ही मस्त असं शिजलेलं आहे. कलर बघा, कन्सिस्टन्सी बघा, खूप छान आलेली आहे. कालवण आपलं खाण्यासाठी अगदी रेडी आहे. आता त्यावर ही मी बारीक चिरलेली कोथिंबीर घालते. ऑप्शनल आहे, वाटताना कोथिंबीर घातली होती. तर खूप छान असं हे कालवण लागतं. तुम्ही घरी नक्की ट्राय करा. चला तर मग या सर्वजण जेवायला. वेगळ्या पद्धतीने केलेलं चिकनचं कालवण तयार आहे. त्याच्यासोबत ज्वारीची भाकरी आहे, इंद्रायणी तांदळाचा भात आहे, सॅलड आहे. तर पटकन या जेवायला आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. ही रेसिपी भावांनो बहिणींनो नक्की ट्राय करा, नक्कीच तुम्हाला आवडेल. तर व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.